श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे. एकादशीचा विशेष दिवस भगवान विष्णूंच्या पूजेसाठी समर्पित आहे. जया एकादशीचा सण दरवर्षी माघ महिन्यामध्ये साजरा केला जातो. भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी हा शुभ काळ आहे. हिंदू कॅलेंडरनुसार माघ शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला जया एकादशी असे म्हणतात. या दिवशी उपवास केल्याने जीवनामध्ये शांती आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळते. यंदा ही जया एकादशी वीस फेब्रुवारी रोजी उद्या मंगळवारी पाळण्यात येणार आहे. एकादशी तिथीला व्रत उपवास करण्याचे महत्त्व हिंदू पुराणात सांगितले आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिर यांना या व्रताबद्दल सांगितले होते. हे व्रत केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते, तसेच मानसिक आराम देखील मिळतो. त्यामुळे प्रत्येक साधकाने या दिवशी उपवास करावा. पण आजच्या या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकाला हे व्रत करणं किंवा उपवास करणं शक्य नाही. त्यामुळे घरामध्ये काही विशेष सेवा करून सुद्धा तुम्ही या व्रताची फलश्रुती मिळवू शकता. भगवान श्री हरी श्री विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या मंगळवारी आलेल्या जया एकादशीच्या दिवशी तुम्हाला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. गाईला ही वस्तू खाऊ घातल्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल. आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, गाईला जी वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे ती नेमकी कोणती आहे, घरामध्ये गाय नसेल तर अशा वेळेस काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक महिन्याला येणारी एकादशी तिथी विशेष मानली जाते. या दिवशी तुम्ही काही सेवा व उपाय केल्याने तुम्हाला काही पितृदोष असतील किंवा घरामध्ये तुमच्या काही वास्तुदोष असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होऊ शकतात. यासोबतच तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नसेल तर भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही या दिवशी काही विशेष सेवा देखील करू शकता. यामध्ये सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे नामस्मरणाची, ज्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता, विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करू शकता आणि यासोबतच गोसेवा देखील एकादशी तिथीला अतिशय महत्त्वाची मानली गेलेली आहे. बघा, गाय जी आहे हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र आणि पूजनीय आहे. गायीमध्ये देवी लक्ष्मीचा वास आहे. गाय श्रीहरी श्री विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही गायीची सेवा करून अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता.
आता गाईची सेवा करण्यासाठी जया एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळ करून चांगले कपडे परिधान करायचे आहे. तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला काही वस्तू टाकायच्या आहेत. यावरती डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. यानंतर तुम्हाला तुळशीची पूजा करायची आहे. उद्याच्या दिवशी तुळशीला स्पर्श करू नये, पण दुरून तुम्ही तुळशीची सेवा उपासना करू शकता. त्यानंतर आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीची पूजा तुम्हाला करायची आहे आणि यामध्ये त्यांना पंचामृताने अभिषेक करायचा आहे, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. उद्याच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नये, पण ती आदल्या दिवशी म्हणजे आज तुम्ही तोडू शकता किंवा तुळशीच्या रोपाच्या आसपास खाली पडलेली पानं देखील श्रीहरी विष्णूंना तुम्ही अर्पण करू शकता. तुळशीपत्राशिवाय ते नैवेद्य देखील ग्रहण करत नाहीत, एवढं महत्त्व तुळशीच्या पानांना आहे. म्हणूनच एक का होईना तुळशीचं पान तुम्हाला उद्याच्या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. उद्याच्या दिवशी भगवान विष्णूंसोबत लक्ष्मीचीही पूजा करायची आहे. देवांना गंध, अक्षत, फुलं अर्पण करायचे आहे. धूप दीप दाखवायचा आहे. विष्णू आणि लक्ष्मी देवीची आरती करायची आहे. देवाला नैवेद्य आणि प्रसाद दाखवायचा आहे. त्यानंतर हा प्रसाद सर्वांना वाटायचा आहे. बघा, एकादशी तिथीच्या दिवशी देवांचा उपवास असतो, त्यामुळे उद्या देव अन्न ग्रहण करत नाही, त्यामुळे फळांचा, दुधाचा किंवा मिठाईचा नैवेद्य तुम्ही देवांना अर्पण करू शकता. मागच्या एका व्हिडिओमध्ये मला कमेंट आली होती की ताई, देवांचा जर उपवास असेल तर गाय ही सुद्धा एक देव आहे, तिच्यामध्ये तेहतीस कोटी देव देवी देवतांचा वास असतो. मग गाईला आपण अशा वस्तू कशा काय खाऊ घालू शकतो? बघा, लहान मुलांमध्ये सुद्धा देव असतो असं म्हणतात. मग आपण लहान मुलांना उपाशी ठेवतो का? अगदी तर त्याच प्रकारे गाय ही जरी देव असली, देवासमान असली तरी आपण तिला उपाशी नाही ठेवू शकत. तिला आपल्याला काहीतरी खाऊ घालून तिची सेवा करायची आहे. मग गाईला तिच्या आवडीचा चारा असेल किंवा तिथीनुसार जे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करते त्या उपायाप्रमाणे तुम्ही गाईला या वस्तू खाऊ घालू शकता आणि गोसेवेचं पुण्य प्राप्त करून देऊ शकता. तर बघा, उद्याच्या दिवशी ही सेवा करण्यासाठी तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. सगळ्यात आधी तर या ताटामध्ये तुम्हाला कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या कलशामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षता आणि धूप दीप घ्यायचा आहे. तुपाचा दिवा अवश्य घ्या आणि त्यानंतर तीन केळी तुम्हाला घ्यायची आहे. आणि हे सगळं ताट तयार केल्यानंतर देवघरासमोर बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर हे ताट तुम्हाला ठेवायचं आहे. थोड्या वेळासाठी ते ताट तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला आसपास असलेल्या गाईजवळ जायचं आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करा. आसपास जर गोशाळा असेल तर तिथे जा, शेजारच्यांची गाय असेल तर तिला खाऊ घातलं तरीही चालेल, कारण पुण्य हे तुम्हालाच मिळणार आहे. असं नाही की शेजाऱ्यांची गाय आहे तर मी तिथे जाऊन खाऊ घालू की नको. गाय कोणाचीही असेल, तुम्हाला गायीची सेवा उद्याच्या दिवशी करायची आहे. आता आसपास जिथे कुठे गाय असेल तिथे गेल्यानंतर गाय जर बसलेली असेल तर बसलेल्याच गाईचं पूजन करायचं. पण गाय जर उभी असेल तर गाईच्या चारही पायावर आपण कलशामध्ये जे पाणी नेलेलं आहे ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर गाईच्या कपाळी हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, फुलं अर्पण करायची.
धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. गाईला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपण ज्या तीन केळी सोबत नेल्या होत्या त्या तीन केळी तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहेत. आणि गाईजवळ तुमच्या इच्छापूर्तीसाठी, तुमच्या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. असा हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. बघा, घराच्या आसपास जर गाय नसेल तर तुम्ही देव्हाऱ्यासमोर बसून सुद्धा हा उपाय करू शकता. आपल्या देव्हाऱ्यामध्ये गायीची मूर्ती असेल तर तिथेच तुम्ही हे ताट ठेवू शकता. तीन केळी तुम्ही गाईला अर्पण करू शकता. त्यानंतर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर थोड्या वेळानंतर ती केळी तुम्हाला लहान मुलांना खायला घालायची आहेत. अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला घरी देखील करता येईल. जया एकादशीचं व्रत करणं शक्य नसेल तर हा उपाय करून सुद्धा तुम्ही या व्रताची फलश्रुती मिळवू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.